अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघा आपल्यापैकी कितीतरी लोकांच्या आयुष्यात एकदा तरी असं घडतं की ज्यावेळेस आपल्याला पैशांची खूप गरज असते, आपल्याला असं वाटतं की अर्जंटमध्ये आता माझ्याकडे पैसा यावा. आपण नातेवाईकांना फोन करतो, आपण बऱ्याच गोष्टी करतो, पण तरीही पैशांची सोय होत नाही. ज्या कंडिशनला आपल्याला पैशांची खूप गरज असते तेव्हा पैसा आपल्याकडे येतच नाही. मात्र बघा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असा एक उपाय सांगणार आहे ज्या उपायाने तुमच्या आर्थिक चणचणी कमी होतील, जी काही तुमच्या घरामध्ये तुमच्या आयुष्यामध्ये दरिद्रता आहे ती निघून जाईल, लक्ष्मी प्रसन्न होईल, पैशांची प्रत्येक अडचण दूर होईल. तुम्हाला वाटत असेल की माझ्याकडे आत्ता अर्जंट पैसा यावा, तेव्हा तुमच्याकडे पैसा येत जाईल. मला स्वतःला जेव्हा एक लाख रुपयांची गरज होती, ॲक्च्युली माझ्या फ्लॅटचं काम होतं आणि त्यावेळेस बिल्डरचे सतत फोन येत होते. एक दोन दिवसामध्ये मला ते पैसे हवे होते आणि तुम्हाला मी सांगते, मी फक्त दोनच दिवस हा उपाय केला, फक्त दोनच दिवस हा उपाय केला आणि त्या दोनच दिवसात माझ्याकडे एक लाख रुपयांची जी कॅश आहे ती जमा झाली. फक्त पॉझिटिव्हिटीने, पूर्ण सकारात्मकतेने आणि मनापासून श्रद्धेने तुम्हाला मी जो उपाय सांगते तो करायचा आहे. आठवड्यातील कुठल्याही मंगळवारच्या दिवशी, पौर्णिमेच्या दिवशी किंवा कुठल्याही शुक्रवारच्या दिवशी तुम्हाला एरवी करायचं असेल तर तुम्ही एरवीसुद्धा करू शकता, पण शुक्रवार, मंगळवार आणि पौर्णिमा हे लक्ष्मीसाठी समर्पित असणारे दिवस आहे, त्यामुळे जर त्यावेळेस केलं तर उत्तम राहील. काय करायचं आहे, सगळ्यात पहिले हा उपाय तुम्हाला ब्रह्ममुहूर्तावरती करायचा आहे. ब्रह्ममुहूर्त म्हणजे काय, चार, साडेचार, पाच, फार फार तर साडेपाच हा जो कालावधी आहे, या कालावधी जेव्हा तुम्ही एखादा उपाय करता तेव्हा तो ब्रह्ममुहूर्तावरचा उपाय म्हटला जातो. चार ते पाच, साडेपाच पर्यंत कुठल्याही वेळात तुम्ही करू शकता. सगळ्यात पहिले उठून स्वच्छ स्नान, अंघोळ करायचे आहे. अंघोळ केल्यानंतर देवघराच्या समोर, आपलं जे देवघर आहे त्या देवघराच्या समोर एक शुद्ध तुपाचा दिवा लावायचा आहे. देवघराच्या समोर शुद्ध तुपाचा दिवा लावायचा. घरातले आपले जे आतले चार कोपरे आहेत, चार दिशा, त्या चारही दिशांना शुद्ध तुपाचे चार दिवे, मातीचे लावू शकता, मातीच्या पणत्या, किंवा मग तुम्ही कणकेचे बनवले तरीही चालतील, जे शक्य ते. फक्त घरातल्या चार कोपऱ्यांना चार दिवे आणि देवघरात एक दिवा. आता यानंतर आपल्याला देवघराच्या समोर एक तांब्याचा कळश, तांब्याचा तांब्या घेऊन बसायचा आहे. ठीक आहे, या तांब्याच्या तांब्यात तुम्हाला घालायचं आहे कच्चं दूध. जे दूध उकळवलेलं नसतं ते दूध, पिशवीचं दूध घेऊ नका. गाईचं भेटलं तर अत्यंत उत्तम राहील किंवा म्हशीचं भेटलं तरीही चालेल. दूध लागणार आहे, फक्त पिशवीचं दूध नको.
बाकी कुठलंही दूध तुम्ही या तांब्यामध्ये घेऊ शकता. कमीत कमी इतका तांब्या भरेल इतकं दूध घ्यायचं आहे. यामध्ये थोडंसं शुद्ध पाणी घालायचं आहे. सात तांदळाचे दाणे घालायचे आहेत. एक अर्धा चमचा तुम्हाला याच्यात बडीसेप घालायचे आहे आणि तुम्हाला याच्यामध्ये चिमूटभर काळे तीळ घालायचे आहेत. शेवटी थोडीशी हळद घालायची आहे. ठीक आहे, हे सगळं तुम्हाला तांब्यामध्ये घेऊन असं व्यवस्थित मिक्स करायचं. चमचा घेतला तरी चालेल, चमच्याने ते व्यवस्थित एकत्र करायचं आहे. सगळं एकत्र केल्यानंतर याच्यामध्ये जे काही तुम्ही टाकलेलं आहे ते थोडंसं शांत पाणी वगैरे पूर्ण दूध थंड म्हणजे सॉरी हालायचं बंद झाल्यानंतर एकदम शांत झाल्यानंतर तुम्हाला या तांब्यात स्वतःचे प्रतिबिंब बघायचं आहे. आपला जो चेहरा आहे तो तुम्हाला त्या तांब्यामध्ये, त्यामध्ये जे तुम्ही दूध पाणी टाकलेलं आहे त्याच्यामध्ये तुम्हाला बघायचं आहे. बघत असताना जी काही पैशांची अडचण आहे आणि जे काही तुम्हाला पैसे हवे आहेत ते सांगायचं आहे की माझ्या आयुष्यात खूप दरिद्रता आलेली आहे, मला पैशांची खूप गरज आहे, मला काहीही करून एक लाख रुपये हवे आहेत, माझी ही समस्या दूर व्हावी एवढीच माझी इच्छा आहे, असं तुम्हाला म्हणायचं आहे. तुम्हाला जितके पैसे हवे असतील ते तुम्हाला सांगायचं आहे. दरिद्रता गरिबी दूर होण्यासाठी प्रार्थना करायची आहे आणि त्याच्यानंतर हा तांब्याचा कलश घेऊन तुम्हाला तिथून उठायचा आहे. उठल्यानंतर तुमच्या घरातले जे चार कोपरे आहेत, पूर्व प पश्चिम उत्तर दक्षिण जे चार कोपरे, ज्या चार दिशा आहेत त्या चार दिशांना यातलं थोडं थोडं जे पाणी आहे म्हणजे दूध जे आहे ते चार कोपऱ्यांना तुम्हाला या तांब्यानेच असं थोडं थोडं ओतायचं आहे, अगदी थोडं थोडं. ठीक आहे, चार दिशांना चार कोपऱ्यांना ओतल्यानंतर पुन्हा देवघराच्या समोर जे आसन ठेवलेलं आहे त्या आसनावर येऊन बसायचं आहे. आणि देवघरामध्ये, आपल्या देवघरामध्ये माता लक्ष्मीची मूर्ती, गणपती बाप्पांची मूर्ती आणि भगवान श्रीहरी विष्णूंची मूर्ती, लक्ष्मीची मूर्ती, भगवान श्रीहरी विष्णूंची मूर्ती आणि गणपती गणपतीची मूर्ती या तीनही मूर्त्यांना एका ताम्हणात घ्यायचं आहे. एक ताम्हण घ्यायचं, प्रत्येकाकडे ताम्हण असं किंवा प्लेट घेतलं घरातलं तरीही चालेल. त्यामध्ये या तीनही मूर्त्या ठेवून द्यायच्या आणि या तीनही मूर्त्यांवरती या तांब्यात असणारे जे दूध, पाणी आणि बाकीच्या वस्तू टाकलेले जे तीर्थ आहे हे त्या तीनही वस्तूंवरती ओतायचं. पूर्ण ओतायचं नाही, थोडं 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 ओतायचं. पुन्हा लक्ष्मीला आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी, दारिद्र्य दूर होण्यासाठी लक्ष्मीला प्रार्थना करत राहायची. थोडं थोडं हे ओतत राहायचं. अगदी थोडंसं याच्यामध्ये तीर्थ शिल्लक ठेवायचं. थोडंसं म्हणजे अगदी एवढंसं तीर्थ शिल्लक राहिलं या बुडाला तरी चालेल, बाकीचं ओतायचं. ठीक आहे. आता माता लक्ष्मीची मूर्ती, भगवान श्री विष्णू यांची मूर्ती आणि गणपती बाप्पांची मूर्ती त्या ताम्हणातून उचलायची. तीनही मूर्तींवरती शुद्ध पिण्याचं पाणी घालायचं, मूर्ती स्वच्छ कापड्याने पुसायची आणि ह्या मूर्त्या देवघरात जिथे होत्या तिथे ठेवायच्या. तीनही मूर्तींना हळदी कुंकू लावायचं, अष्टगंध लावायचं, फुलं, धूप, दीप जे काही आहे ते अर्पण करून जसं आपण त्यांचं पूजा करतो तसं पूजा करून घ्यायचं. आणि मग त्याच्यानंतर सहा, साडेसहा, सात या वेळामध्ये जसा सूर्योदय व्हायला सुरुवात होईल जसा सूर्योदय व्हायला सुरुवात होईल तसं घराच्या बाहेर जायचं आणि यात शिल्लक राहिलेलं जे तीर्थ आहे हे सूर्याला अर्पण करायचं. सूर्यदेवांना सुद्धा अर्पण करत असताना तुमची जी पैशांची अडचण आहे ती सांगायची आणि जितके तुम्हाला पैसे आहेत ते मिळण्यासाठी प्रार्थना करायची. हा उपाय ज्या दिवशी सु तुम्ही सुरू कराल त्या दिवसापासून सलग एकवीस दिवस एकही दिवसाचा खंड न पडू देता, मासिक धर्म सूतक काळ सोडून <clears throat> एकही दिवसाचा खंड न पडू देता जर तुम्ही सलग एकवीस दिवस ही सेवा किंवा हा उपाय केला, तुम्हाला सांगते कितीही मोठी समस्या असेल, कितीही मोठी अडचण असेल, ती दूर झाल्याशिवाय राहणार नाही. सगळ्यात पहिली गोष्ट, जेव्हा तुम्ही हा उपाय महिला उपाय करतील, तुमचे मासिक धर्म येऊन गेले की त्याच्यानंतर या उपायाला, या रेमेडीला सुरुवात करा, म्हणजे एकवीस दिवस बरोबर मिळतील. उगाच सुरू केला आणि मध्ये मग पुन्हा मासिक धर्म आला, मग चार पाच दिवस आपले जातात. त्याच्यापेक्षा सगळं व्यवस्थित क्लिअर असल्यानंतरच या सेवेला सुरुवात करा. ज्यांची इच्छा दोन दिवसात पूर्ण होईल, ज्यांची इच्छा चार दिवसात पूर्ण होईल त्यांनी पुढे करायची गरज नाही, तुम्ही तेवढेच दिवस करा. पण तुम्हाला सांगते एकवीस दिवसांच्या आत तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. मी सुद्धा एकवीस दिवसाचा संकल्प केलेला की एकवीस दिवसा एकवीस दिवस कंटिन्यू हे करणार, पण दोनच दिवसात मला या उपायाचा अनुभव आला. खूप साधा सोपा उपाय आहे पण खूप प्रभावी आहे. लक्ष्मीला आकर्षित करणार आहे, पैशांची समस्या दूर करणार आहे. नक्की करा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.